नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात पाटीलमळा परिसरात राहत्या घरात जुगार खेळत असल्याप्रकरणी 11 जणांवर गावभाग पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत रोख रक्कम, 10 मोबाईल तसेच जुगाराचे साहित्य असा एकूण 5,56,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या आदेशानुसार इचलकरंजी शहरात अवैध जुगार व्यवसायावर अंकुश लावण्यासाठी सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत गावभाग पोलीस ठाण्याच्या पथकाने यशस्वी कारवाई केली. पाटीलमळा येथील इजाज कलावंत यांच्या राहत्या घरामध्ये तीन पानी जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारे पोलिसांनी रात्रीच्या सुमारास छापा टाकत अड्ड्यावर कारवाई केली. या कारवाईत इजाज इक्बाल कलावंत वय वर्ष 39, राहणार पाटीलमळा, मनोज किसन साळुंखे वय वर्ष 43, राहणार भोनेमाळ जवाहरनगर, इम्तियाज इकबाल खतीब वय वर्ष 39, राहणार आझाद चौक हेरले, कौस्तुभ किरण हजारे वय वर्ष 33, राहणार गौरीशंकर नगर तारदाळ, गणेश संजय झुंजकर वय वर्ष 38, राहणार विक्रमनगर शहापूर, संजय अतू सावंत वय वर्ष 45, राहणार जुन्या व्यायामशाळाजवळ विक्रमनगर कोल्हापूर, लियाकत इब्राहिम शेख वय वर्ष 34, राहणार नागावमाळ आळते, चांद मेहबूब जमादार वय वर्ष 48, राहणार आभारफाटा सहकारनगर गल्ली नंबर 7, चेतन विजय कोईक वय वर्ष 46, राहणार रिक्रेशन हॉलसमोर खंजिरेमळा, संजय परशुराम कांबळे वय वर्ष 39, राहणार संभाजीनगर कोरोची व गणेश लक्ष्मण पसारे वय वर्ष 26, राहणार गणपती मंदिरजवळ जाधववाडी अशा एकूण 11 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम, 10 मोबाईल तसेच जुगाराचे साहित्य असा एकूण 5,56,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत आहे. तर पोलिसांनी इचलकरंजी शहरातील अवैध जुगार आणि बेकायदेशीर कारवायांवर पुढील काळातही कठोर पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.